नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवतोय एक nonvegrecipe. आज बनवतोय सुकी वजरी आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे सुकी वजरी कशी बनवते. कांदा टोमॅटोमध्ये बनवतोय. आपल्यासोबत आई असणार आहे आजची रेसिपी बनवायला. चला बघूया साहित्य काय काय लागणार आहे. आपण स्वच्छ धुवून वजरी घेतलेली आहे, ही मस्तपैकी साफ केली आहे आणि इकडे कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो, इथे आलं लसूणची पेस्ट आहे, ही आमचे डब्याचे बनवले ते उद्या नाही वापरणार. आणि इथे आपले घरगुती मसाले आहेत. तर इकडे कढाई ठेवलेली आहे आणि इथे दोन चमच तेल टाकलेलं आहे. आणि इकडे बघा ही स्वच्छ धुवून घेतलेली वजरी आणि आजची रेसिपी आई दाखवणार आहे बनवून. तर बघूया आता दोन दोन चमच तेल टाकलेलं आहे आणि आता पहिला कांदे कापलेले आहेत दोन छोटेवाले, ते मस्तपैकी तेलात भाजून घ्यायचे आहेत.
दोन कांदे,
तेल पण आपला तापलेलं आहे. आता
टोमॅटो घेतले,
कांद्याबरोबर आपण टोमॅटो पण घेतला होता, तो टोमॅटो टाकला आहे. छोटे टोमॅटो आहेत दोन, ते आता मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत.
दीड चमचा मीठ टाकते,
आणि आपण आता दीड चमच मीठ घेतलं आहे त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोमध्ये, म्हणजे लवकर ते सॉफ्ट होते.
आलं आलं लसूणची पेस्ट दोन चमचे
आणि मगाशी जे दाखवलं होतं साहित्य त्यात आलं लसूणची पेस्ट होती, ती पण आपण टाकून घेतो दोन चमच. कांदा टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट मस्तपैकी मिक्स करून घेऊया. कांद्याचा कलर आहे ना थोडा चेंज झाला आहे बघा, ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली आहे. आणि आता मस्तपैकी त्याला तेलामध्ये आपण परतून घेतलेला आहे.
चमचा,
आणि ते मसाल्याचा डब्बा जो दाखवला होता त्यातून पहिले आता अर्धा चम्मच हळद आहे ना, हळद घेतली आहे, अर्धा चम्मच हळद मिक्स करतोय.
हा अर्धा चमच
इथे मसाल्याचा डब्बा आहे आपला.
कलरचा मसाला दीड चमच.
कलरसाठी ज्या मसाल्याचा कलर येतो ना तो दीड चम्मच घेतला आहे. लाल मिरची पावडर येते म्हणजे कलरसाठी यायला, तो वेगळा कलर नाही.
जरा कोथिंबीर टाकून मसाला टाकते, हलवून घेते आता.
आणि याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकतोय, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा एक जीव करून घ्यायचा आहे. आणि मस्तपैकी आता बघा एक टेक्स्चर आलं आहे रेड कलरचा, थोडासा मस्त मसाले टाकले, मस्तपैकी कलर आलेला आहे बघा. आणि आता ही स्वच्छ धुवून घेतलेली होती आपण वजरी, ती आता याच्यामध्ये मिक्स करायची आहे. मस्तपैकी एक किलो वजरी होती ही आणि त्याच्यासाठी हे सगळं साहित्य तुम्हाला जे सांगितलं ते एक किलो वजरी वजरीच्या साहित्याने एक पीस राहिला आहे बारीक करायचा. हे बघा इथे मस्तपैकी आता याच्यामध्ये जे मसाला आपण कांदा टोमॅटोचा परतून घेतला होता ना त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये याला मिक्स करायचे.
याला एकजीव करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये, कारण आपण याच्यात आता पाणी नाही करणार आहे. ही वजरी आहे ना स्वच्छ धुवून आपण उकडून घेतली होती आधी, गरम पाण्याने मस्त उकळली होती गरम पाण्यात, त्याच्यानंतर ती स्वच्छ धुतली आणि आता त्याला तेलामध्ये कांदा टोमॅटोमध्ये सुकी म्हणजे ड्राय वजरी बनवतोय आपण.
अजून याच्यात मसाला टाकायचे मसाले तर तिखट लाल मिरची तिखट टाकायची आहे आणि थोडंसं वाटण टाकायचं आहे.
त्याच्यात अजून मसाले आहेत, काय काय टाकणार आता हे? हां, वाटण पण टाकणार आहे, सुक्कं बनवणार आहोत.
हां, सुकं तरी वाटण टाकायला लागेल थोडं.
वजरीचा मेन गोष्ट काय असते माहिती आहे, ती स्वच्छ धुवावी लागते आणि त्याच्यानंतर ती बनवावी लागते. बनवायला जास्त असं म्हणजे काय हे नाही वेगळं की ती फटाफट होते, पण त्याला जो स्वच्छ करायचा जो काम आहे ना ते खूप म्हणजे असं त्रासदायक असतं, कारण त्याला स्वच्छ करायला जास्त मेहनत असते, त्यामुळे त्याला शक्यतो लोक कोण बनवत नाही. पण लोक जे लोक वजरी खायला आवडीने खातात ना त्यांच्यासाठी ती मेहनत काय नाही, ते करतातच नाही. इकडे जसं आम्ही बनवलं आहे बघा, इथे स्वच्छ बनवलं आहे.
पण टाकते दोन चमच
हे आम्ही वाटण बनवलं होतं घरगुती आणि ते आता याच्यामध्ये दोन चम्मच मिक्स करून घेतोय.
घरी. हां, ते दोन
तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर वाटण नाही, ते कांदा टोमॅटोमध्ये पण बनवू शकता. आणि जर का थोडंसं असं म्हणजे सुक्यामध्ये खायला
थोडं हे मालवणी मसाला आहे, थोडं तिखट ते टाकते एक दीड चमच
थोडंसं स्पायसी बनवतो आम्ही, तिखट जरा जास्त म्हणजे एवढं पण नाही, पण नॉर्मल. आणि हे आता मिक्स करून घ्यायचं. कलर तर मस्त आला मसाल्याचा. आणि याच्यामध्ये आता सुक्कं बनवायचं त्यामुळे काय पाणी वगैरे नाही टाकायचं आहे, आम्ही ऑलरेडी याच्यामध्येच ते आता वाफवणार आहोत. बाकी असा विशेष काय त्याच्यात आता रस्सा नाही बनवत आहे, जास्त रस्सा वगैरे बनवायचा असेल तर तुम्ही याच्यात वाटण जास्त टाकून पाणी टाकू शकता. जे आपण वाटण टाकलं ना त्याच्यात थोडंसं जास्त वाटण टाकायचं आणि त्याला पाणी टाकायचं आणि कड काढायचं आहे. आणि जर सुकी पाहिजे असेल तर सेम पद्धत आहे करायची. कलर तर छान आला आहे, मस्त एक नंबर झाला आहे.
घेते मोठा.
आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर याला झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती पाणी घ्यायचं आहे ना,
झाकण ठेवून थोडंसं पाणी टाकून ठेवते. वा हां, आणि वाफवून मग दहा पंधरा मिनिटांनी काढायचं.
आणि ते स्टीमवरती म्हणजे वाफेवरती आतल्या आत ते शिजत राहील. आम्ही कढाईमध्ये केले, जर तुम्हाला ग्रेव्हीवाली करायची असेल तर तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. हे किती मिनटं ठेवायचे? दहा मिनटं.
दहा मिनिटं ठेवायची.
दहा मिनटं स्लो गॅसवरती वाफवायची आहे.
आत्ता आपण जे झाकण मारलं होतं ना ते काढून बघूया. दहा मिनटाच्या वरती झालेत, दहा मिनटं बोललो होतं. पाणी साईडला ठेवायचं आणि बघा याला पाणी सुटलं आहे थोडं, पण याच्यामध्ये पाणी नव्हतं ॲड केलं तरी पण बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. याला जास्त वेळ नाही लागणार शिजायला. जरा हे जे सुटलं पाणी सुटलं ते सुकलं ना की शिजून जाईल, कारण आपण हे ऑलरेडी नव्वद टक्के बॉईल केली होती, म्हणजे नव्वद टक्के त्याला उकडली होती पाण्यामध्ये धुवायच्या आधी, म्हणजे धुते वेळेच, पण त्याशिवाय ते स्वच्छ धुतली जात नाही उकडली नाही तर. त्यामुळे पाण्यामध्ये गरम पाण्यात उकळून घेतले होते नव्वद टक्के. त्याला थोडं जास्त वेळ लागतो. मटण किंवा वजरीला आहे ना असं शिजायला थोडा वेळ जास्त लागतो चिकनपेक्षा. याला मस्त कलर पण आलाय आणि एक नंबर झालाय. आता आपण जी वजरी ठेवली होती ना बघा, पाणी काहीच नव्हतं टाकलं तरी दहा पंधरा मिनटं जास्त आली असेल दुसऱ्या वेळेस. तिला मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायची आहे. तर ती जवळजवळ शिजून तयार आहे, म्हणजे रेडी आहे. आता ही खायला तयार झालेली आहे. मस्तपैकी एकदम ड्राय झाले आणि ही भाकरीबरोबर पण छान दिसेल. पण आपण आज त्याला घावण्यांबरोबर खाणार आहोत. आज आपल्याकडे घावणे बनले तर त्याच्याबरोबर टेस्ट करणार आहोत. चला मग दाखवतो कशी झाली ती पण सांगतो. झाले ना, शिजले ना?
हा झाले झाले.
तर आता ती टेस्ट करून बघूया.
बंद करते गॅस.
तर फायनली आपलं ताट रेडी झालेलं आहे. इकडे मस्तपैकी इथे आपण वजरी घेतलं, इथे कोशिंबीर आहे, म्हणजे सलाड बनवला होता त्या, इथे लिंबू आहे आणि इकडे घावणे घेतले. तर मस्तपैकी आहे ना त्याच्यावरती लिंबू पिळून घेतो आधी आणि तुम्हाला सांगतो कसं झालं. याच्यामध्ये हे बघा मस्तपैकी लिंबू पिळून घेऊया, मग तुम्हाला तेच सांगतो कसे आले ते. मस्तपैकी लिंबू पिळून घेतला आणि तुम्हाला आता टेस्ट सांगतो कसे आले. बघा एकदम थांबा, पुन्हा एकदा घास नाही बसत आहे बरोबर, तुकडा घेतलाय छोटा. हे बघा एक नंबर झाले आणि त्याच्यामध्ये प्रॉपर शिजली होती. त्याच्याबरोबर सोबत आम्ही हे घेतले सलाड आहे, कोथिंबीर कापले, काकडी, गाजर, बीट यांचा कांदा यांचा सलाड बनवला आणि लिंबूचा जो आंबटपणा आला नाही तो एक नंबर झाला. घावणे घावण्यांबरोबर पण वजरी एक नंबर लागते. नॉर्मली भाकरीबरोबर खातो आम्ही, आज घावणे बनवले होते म्हणून घावण्यांबरोबर एक नंबर झाले. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.